आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अत्यंत महत्त्वाचा असा आहे. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराचा जो अहवाल आहे त्या अहवालातल्या वेतन श्रेणीविषयक जी शिफारस आहे आणि त्या अनुषंगाने शासनाने घेतलेला जो निर्णय आहे अर्थात वित्त विभागाच्या संदर्भातला, त्या एकशे चार संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर जिल्हा परिषदेमधील काही पदांच्या संदर्भातला आजचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक भरती आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या अनुषंगाने जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर त्यासाठी प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हा शासन निर्णय थोडक्यात जाणून घेऊया. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना, ती फार महत्त्वाची आहे. त्यातून आपल्या सगळ्या ज्या संकल्पना आहेत या शैक्षणिक जी आरच्या निमित्तानं त्या स्पष्ट होतील. राज्य वेतन सुधारणा समिती दोन हजार सतराच्या अहवालातील वेतन श्रेणीविषयक शिफारशींची व त्यावर शासनाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग वेपूर एक हजार एकशे एकवीस ऑब्लिक प्रकर चार ऑब्लिक सेवा नऊ दिनांक तेरा दोन दोन हजार तेवीस रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. यामध्ये राज्य वेतन सुधारणा समितीने केलेल्या शिफारशी शासनाने मान्य करून एकूण एकशे चार संवर्गांना सुधारित वेतन स्तर मंजूर केलेले आहेत. त्या अनुषंगाने संदर्भीय शासन निर्णय क्रमांक दोन अन्वये ग्रामविकास विभागांतर्गत राज्यातील जिल्हा परिषदांमधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी या संवर्गांना संदर्भीय शासन निर्णय क्रमांक एक मधील सुधारित वेतन श्रेण्यांविषयक व अनुषंगिक शिफारशी लागू करण्यात आल्या आहेत. संदर्भाधीन क्रमांक तीन येथील शासन परिपत्रकान्वये वित्त विभागाकडून वेतन स्तर विषयक वेतन निश्चिती संबंधी स्पष्टीकरणात्मक सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. सदर स्पष्टीकरणात्मक सूचना राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी या संवर्गांना लागू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन आहे. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे शासन परिपत्रक प्रस्तुत करण्यात येत आहे. शासनाचं परिपत्रक काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकानुसार अनुज्ञेय असलेल्या अधिकारानुसार वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक एक हजार एकशे तेवीस प्रक्र पाच सेवा नऊ दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. राज्यातील सर्व जिल्हा परिषदांमधील लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी व विस्तार अधिकारी या संवर्गांना योग्यता फेरफारांसह लागू करण्यात येत आहे. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासनाचा निर्णय आहे. हा शासनाचा निर्णय तीस एप्रिल दोन हजार चोवीसचा ग्रामविकास विभागाचा आहे. अर्थात जिल्हा परिषदांच्या संदर्भात हा शासन निर्णय तेवढाच महत्त्वाचा आहे. हा संपूर्ण व्हिडिओ आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.